कल्याण पूर्वेतील डीपी रोडसाठी घमासान. कल्याण पूर्वीच्या काही माजी नगरसेवकांनी काढली चार वर्षांची शिल्लक कसर. कल्याण पूर्व ड वॉर्ड विभागात अनेक डीपी रस्ते युटिलिटी अभावी बनत असून पोहोच रस्ते अपुऱ्या अवस्थेत आहे, तर गरजेचा अंतर्गत रस्ते अतिक्रमण होऊन नागरिकांची बोंबाबोंब आहे. या सर्व रस्ते विषयांवर कल्याण पूर्व येथील कल्याण डोंबिवली महानगरपालिका माजी नगरसेवक नगरसेविका एकत्र येऊन आज कल्याण पूर्व आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या उपस्थितीत कल्याण डोंबिवली महानगरपालिका शहर अभियंता परदेशी यांच्यासोबत एक मॅरेथॉन चर्चा झाली. कल्याण पूर्व उपअभियंता गोसावी यांच्यावर स्थानिक लोकप्रतिनिधी प्रश्नांचा भडीमार करून दिरंगाई कामांचा ठपका ठेवत त्यांना अनेक प्रश्नांनी भडीमार केल्यानं त्यांना अनेक उत्तरं शोधावी लागली. उपअभियंता यांना लोकप्रतिनिधी तुम्ही इंजिनियर आहात की अजून कोण याबाबत शंका व्यक्त केली. पुणे लिंक रोड ते हायस्कूल समोरील शंभर फुटी रस्त्याला जोडणारा कल्याणच्या विकासाच्या दृष्टीने अनेक रस्त्यांमधील एक रस्ता गेली अनेक वर्ष होऊ शकला नाही का, याबाबत शहर अभियंता आणि कल्याण पूर्वेचे उपस्थित लोकप्रतिनिधी यांनी रस्त्यांची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. रस्ता बनत असताना युटिलिटी अस्तित्वात नसल्यानं दिसून आलं. संबंधित विभागांकडून अतिक्रमण हटवून रस्ता करण्यात येईल असे आश्वासन यावेळी सिटी इंजिनियर यांच्याकडून देण्यात आलं. कल्याण पूर्वेच्या खुंटलेल्या विकासाबाबत पालिका अधिकाऱ्यांवर कल्याण पूर्व आमदार सुलभा गायकवाड यांनी नाराजी व्यक्त केली. विषयाचा प्रस्तावित रोड तात्काळ होण्याचे निर्देश महापालिका नगर शहर अभियंता यांना दिला. माधुरी प्रशांत काळे यांच्या प्रभागातून जाणारा हा रस्ता उत्तम दर्जाचा व्हावा यासाठी शासनाकडून या कामासाठी मोठा निधी उपलब्ध होत असल्याचे शिवसेना विधानसभा प्रमुख प्रशांत काळे यावेळेस यांनी सांगितलं. उपस्थित माजी नगरसेवक यांनी कल्याण पूर्वेचा विकास खुंटला आहे हे मान्य करत याबाबत शहर अभियंता यांच्याकडे व्यथा व्यक्त केली आणि होणारे रस्ते हे अपुरे नागरी सुविधांचे आहेत, त्यामध्ये पुढे हे रस्ते सिमेंट कॉन्क्रीट झाल्यानंतर पुन्हा त्यांना खोदण्यासाठी वेळ येऊ नये यासाठी नगरसेवक मनोज राय यांनी मुद्द्याचा विषय मांडला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये गेले चार वर्ष महासभा झाली नाही, स्टँडिंग कमिटी बैठक झाली नाही, नागरिकांच्या नागरी सुविधासाठी प्रतिनिधी ठोक आवाज उठू शकले नाहीत. मात्र आजच्या M M R D A आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने एम एम आर डी एचे प्रतिनिधी उपस्थित नसताना प्रतिनिधीच्या सर्व प्रश्नांचा भडीमार फक्त महानगरपालिकेवरतीच आला आहे आणि कल्याण पूर्वेच्या विकासाचे वरे तापलेले दिसले. यावेळी कल्याण पूर्वेतील नगरसेवकही उपस्थित होते. The bureau report, Discovery T V news.
नऊ मीटर पूर्ण झालं. इथं इथपर्यंत अठरा मीटर केलं.
आणि त्याच्यामध्ये
एक आम्हाला झाला.
आहेत म्हणजे ते करणार
अहो, मी आणले ना पैसे त्याला पण काल एकोणतीस लाख रुपये डीपीडीसी दिले काल तुमच्या माहितीसाठी.
तो हटाओ ना उसको.
एक महिना खर्च केला.
जागा नाही ना त्याला.
हा, आणले की मी जागेसह पैसेसह देतो तुम्हाला.
नाही, आम्ही प्रपोजल बी तयार केले जितेंद्र पाटलांनी.
आलं काल डीपीडीसी आलं, त्या सयाजीराव विचारा.
बाजू का जगह जगह में गार्डन का रहने दो.
आणि मेन काय आहे, बा- बाळाराम अं, गायकवाडच्या प्लॉट मधून जे आपल्याला नाल्या घाटात न्यायचे, त्याशिवाय यांना खूप आउटलेट मिळत नाही ते.
अहो, ते सोडून दिलं, राहिलं तर करा. नॅशनल मेडिकलचा विचार नका नका काय एक्झिस्टिंग रोड.
एक तो आपके पास कायदा नहीं है क्या? वही वही जगह वाला रुकाएंगे आप.
नाही, हँडओव्हर नव्हती झाली, आता केली यांनी हँडओव्हर केली.
मॅडम, आता दुसरं एक सांगतो. अनंता गायकवाड, शरद पावसे, मल्लेश शेख हे चार नगरसेवक लाईन होते. बारा कोटी त्रेचाळीस लाखाचा ऑगस्ट दोन हजार बारा साली स्टँडिंग मध्ये रस्ता मंजूर केला होता. काय केला, काय राहिला, आता तो चालू आहे. आणि हे चार लोक स्टँडिंगला होते, मल्लेश शेट्टी स्वतः सभापती होते. तर बारा कोटी त्रेचाळीस तो रस्ता असा होता की कैलास नगर तो चिंचपा रोड, चिंचपा रोड आमराई चौक, आमराई चौक त्या गोवन रोड होता, तीस गाव, तीस गाव ते हाजी रोड. म्हणजे उद्या जर इथं डोंगरावर काय झालं तर आम्हाला पोलीस हा बायपास रोड झाला. कधी डोंगरावर रोड आहे तो डेंजर होतो, पुन्हा लिंक रोड. त्यावेळी इथं जर रस्ता बंद झाला तर तासन तास तीन तीन चार चार तास लोक अडकायचे. मग बायपास म्हणून केला. त्या रस्त्याचं काम आता
फार चालू आहे.
तेरा वर्षांनी माझ्या वाटत चालू. ते शरद शरद पवार त्यांनी केला युपीडब्ल्यू डी काय कॉन्क्रीट काय ते मला माहीत नाही. तो पण तो पण उद्ध्वस्त सगळा आता असं उद्ध्वस्त.
नाही, डांबर केलं, डांबर.
आता माझ्या वाड्यात काम काय चालू आहे, कुठेही डक्ट नाही, कुठेही युटिलिटी नाही. काय मॅडम हे विचार. आणि मॅडम मॅडम हे पण तुम्हाला सांगतो, आमच्या वॉर्डमध्ये जेवढे अडचणी आहेत सगळे आम्ही सोडून देतो.
हो हो, झालं.
आम्ही स्वतः उभं राहून अंगावर घेतो सगळ्या लोकांना, दुश्मना घेतो. ठीक आहे मॅडम, अजून करा, अजून काय करू आम्ही?
आणि सगळी भांडणं आम्ही करायची. वाद.